हर हर महादेव. Shiv Rudra नॅचरल ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. त्या दिवशी शेतकरी बांधव माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, ते मोटारसायकल मित्राला घेऊन आले होते. मला भेटले, माझ्याबरोबर चर्चा केली, डाळिंबाच्या झाडाची परिस्थिती मला फोटोच्या माध्यमातून त्यांनी दाखवली. मग त्यांनी मला विचारलं, महाराज तुमची औषधं वापरल्यावर काय फरक पडेल का, मला रिझल्ट येईल का आणि कळी चांगली निघेल का? मग त्यांना मी विश्वास, आता घरी आलेले होते, त्यांना मी विश्वास दिला की दादा तुम्ही एवढ्या लांब आलाय मोटारसायकलवर एवढ्या उन्हात, तर तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुम्हाला महिन्याचे 3 डोस करा, 2 फवारण्या करा गरजेनुसार, आणि तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला झाडामध्ये फरक दिसून येईल, चांगल्या पद्धतीने कळी निघेल. मग त्यांनी तो विश्वास ठेवला आणि माझ्याकडून ते औषध घेऊन गेले. तर थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय काय वाटलं. एकच डोस घेऊन गेले ते, आणि तो पण झाडाची ताकद वाढण्यासाठी पावडर फॉर्ममधला. त्यांना कळीचा तर डोस दिलाच नव्हता, मी कळी निघावी म्हणून दिला नव्हता. तर पहिल्यांदा झाडाचे फोटो बघून मला लक्षात आलं की ताकद कमी पडते, थोडी ऊर्जा कमी पडते, तर ऊर्जा वाढवायचा डोस दिला. तर त्यांना काय फरक जाणून आला तो त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा तुमचं गाव कुठलं?
सांगोला, सांगोला तालुका, तालुका महूद बुद्रुक.
मोहद बुद्रुक.
हां.
मोहद बुद्रुक मूळ ते तिथलं गाव आहे का आसपास कुठं?
नाही नाही, तीच प्रॉपर.
मोहद बुद्रुकच गाव आहे तुमचं. मग त्या दिवशी तुमचे मित्र आले ते जोडीदार तुमचे, काय त्यांचं नाव?
बाळासाहेब येडगे.
हां हां, तुम्ही दोघं जण आला दुपारचं शोधत,
हां, शोधत आलो.
फोन लागला नाही, फोन लागला नाही, तुम्ही शोधत आला.
फोन लागला नाही, आलो मुलाखत हुडकत आलो. तुम्ही मार्गदर्शन व्यवस्थित केलं आणि त्या मार्गदर्शनाने घेऊन औषधं घेऊन गेल्यानंतर फवारणी बुडात सोडलं, त्याचं रिपोर्ट जरा बऱ्यापैकी आहे. म्हणजे
पानांमध्ये काय फरक जाणवला?
पानं असे रुंदाट तेजगी आहे पानावर,
पानांची साईज वाढलेली दिसते तुम्हाला नेहमीपेक्षा,
साईज वाढलेली आहे आणि झाडं अगदी टवटवीत आहे.
टवटवीत झाली. आणि ते जे आलं काळोखी
काळोखी आहे, कलर आहे, आला
कलर आलाय, काळोखी आली.
काळोखी आलेले.
तुम्ही एक डोस आता वापरलाय, हां, त्या एका डोसचं तुम्हाला समाधान आहे म्हणून तुम्ही दुसरा डोस न्यायला आलाय.
एक डोस मग समाधान, दुसरा डोस नाही झाला.
इतरांसारखं आपलं नाही. बरं, तुम्ही ज्या ज्यावेळी फोन केले त्या त्यावेळी फोन उचलले,
हो, तुम्ही मार्गदर्शन केलं. झाडाची परिस्थिती काय आहे फोटो माझ्या माध्यमातून पाठवून द्या, पाठवली.
फोटोच्या माध्यमातून जाणून घेतले.
त्यानंतर तुम्ही बी त्याचं मार्गदर्शन केलं व्यवस्थित.
असं आहे.
एकूण तुम्हाला माझ्याकडे आल्याचं समाधान आहे.
समाधान आहे, समाधान आहे. नाही पुढं आमची अपेक्षा आहे की ह्याचा रिझल्ट लागते, खात्री आहे आमची तुमची की.
शेतकरी बांधवांनो, मी जी तुम्हाला वारंवार सांगतो, सेवेचा भाव असेल आणि दुसऱ्याचं चांगलं व्हावं ही मानसिकता असेल. बघा, व्यवसाय प्रत्येकजण म्हणजे अनेक व्यवसाय आहेत, अनेक जण व्यवसाय करतात. व्यवसाय करत असताना आपल्या वस्तूमुळं आपण विकलेल्या, म्हणजे माझं वैयक्तिक असेल तर औषधामुळं इतरांच्या बागेमध्ये फरक पडला पाहिजे, त्यांना त्याचे रिझल्ट मिळाले पाहिजेत, हीच भावना. म्हणून मी वारंवार सांगतो तुम्हाला, बकेट मार्केटमध्ये 600 रुपयाला मिळते, मी 1200 रुपयाला देतो. मग चष्मा आणि हँड ग्लोव्ज घातल्याशिवाय कोणताही व्यक्ती त्या झाडाला काव पेस्ट करू शकत नाही, कारण ते सगळं आयुर्वेदातल्या अर्कापासूनच आपण काव पेस्ट तयार करतो. कारण मला क्वालिटी जेवढी जास्त क्वालिटी देता येईल शेतकऱ्यांना तेवढी माझी क्वालिटी द्यायचा प्रयत्न राहतो. आणि म्हणून त्यांना पण सांगितलं होतं, बाबा तुम्हाला नाही समाधान झालं, नाही रिझल्ट आला, मला फोन करा, तुमच्या बागेत येऊन तुम्हाला कळी काढून देऊन मी माघारी, हेच सांगितलं होतं ना तुम्हाला मी.
हा हो, हे सांगितलं.
तर बाबांना एवढ्या उन्हातान्हात आले होते, त्यांना पहिल्या डोसमध्ये समाधान मिळालं. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, पहिल्या डोसमध्ये मी त्यांना सांगितलं होतं कळीसाठी हा डोस नाही, तरी त्यांच्या बागेला थोडी थोडी कळी दिसायला लागली, निघाली कळी.
निघायला लागली, निघायला लागली, जाणवायला लागली, तेजगी जाणवायला लागली या.
हा,
अगदी म्हणजे थोडं मन रमल्यासारखं वाटतं या.
रामल्यासारखं वाटतंय.
त्यासाठी तर धडपड करून मी 10 दिवसानंतर ही तुमचे टप्पा सांगितल्यानंतर मी तुमचं दुसरं औषध न्यायला आलो.
हा, म्हणून तुम्ही कसं होतं शेतकरी बांधवांनो, झाडामध्ये जमिनीमध्ये किती ताकद आहे ती समजू शकत नाही, म्हणून आपण महिन्याचे 3 डोस करायला लावतो. जोपर्यंत तुमचं सेटिंग होत नाही, समाधान होत नाही, पाहिजे तेवढं फळ मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही नवजीवन वापरा. तुम्हाला बाकीचं काही वापरायची गरज नाही, फक्त तुम्ही थ्रिप्सलाच तेवढं घेतलंय, बाकी मार्केटमधलं काय दुकानातलं काय आणलंच नाही तुम्ही.
हो हो, थ्रिप्सला काय नाही नाही अजूनही काही वापरलं नाही.
हां,
आणि एक अन्नदाता म्हणून एक बॅग सोडलेली आहे फक्त
बरं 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 बरं, अगोदर
अगोदर, आणि आता थ्रिप्ससाठी हात घ्यायचा.
घ्यायचं. हां, तुम्ही थ्रिप्स तेवढं सांभाळलं ना, तुम्हाला काहीही करावं लागत नाही. तुम्हाला एका डोसमध्ये कळी निघू शकती, 2 डोसमध्ये पण निघू शकती आणि 3 डोसमध्ये पण निघू शकते. सगळ्यात महत्त्वाचं वॉटर मॅनेजमेंट हे फार गरजेचं आहे. उन्हाळा कडक पडायला लागला आहे, अग्नितत्व वाढायला लागलंय, त्याच्यामुळं जलतत्व वाढणं गरजेचं आहे. वापसा कंडिशनला तुम्ही भरपूर पाणी देणं गरजेचं आहे नवजीवन वापरल्यानंतर.
हेच महत्त्वाचं लक्षात घ्या तुम्ही. अनेक शेतकऱ्यांना मी 5 राज्यामध्ये काम करतोय, एकाही शेतकऱ्याचा प्रॉब्लेम असा नाही की महाराज जास्त पाणी झाले म्हणून प्रॉब्लेम आला. प्रत्येक शेतकऱ्याला पाणी कमी पडलेलं आहेच. वॉटर मॅनेजमेंट हे शिकल्याशिवाय तुम्हाला जास्तीत जास्त प्रकारे यश नाही मिळू शकत, कारण प्रत्येक पिकामध्ये त्याच्यानुसार पाणी ठरलेलं असतं, त्याचं टक्केवारी ठरलेली असते पाण्याची. डाळिंबामध्ये 78% पाणी आहे. अशा पद्धतीनं ते मॅनेजमेंट आपण करणं गरजेचं आहे. ते मॅनेजमेंट केली की आपल्याला 100% यश मिळतं. म्हणून शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही एकच डोस मागून घेऊन एका डोसवर कळी निघल असं मला बांधून घेऊ नका. निसर्ग आहे आणि निसर्गाच्या ह्याच्यानुसार चालावं लागतं. नवजीवन हे कळी काढत झाडाची ताकद वाढवून झाडाला भाग पाडतं कळी काढण्यासाठी, हे तुम्ही लक्षात घ्या. असं कुठलं औषध फवारून कळी वगैरे काढणं किंवा असं स्पेशल कळीसाठी हार्मोन्स इनबॅलन्स करणं हे असं माझ्याकडून होत नाही, हे माझ्या तत्वात बसत नाही. माझा उद्देश की झाडानं ताकद स्वतःची तयार केली पाहिजे, स्वतःची ताकद वाढली पाहिजे, नंतर त्याने कळी टाकली पाहिजे, म्हणजे ती कळी पर्यायानं साईजला मोठी पडते, निरोगी होते आणि भविष्यात त्याचं फळ मोठं होतं. ह्या उद्देशानं. आणि हे तात्पुरती कळी काढून देऊन भविष्यात त्याचं काय काय ना हा उद्देश नसतो. परमनंटली त्या बाग तुटेपर्यंत निरोगी बाग राहावी, फळं निरोगी राहावीत, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं अशी भावना असते आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ट्रीटमेंट देतो. तुम्ही 10 दिवसांनी, कुणाच्या जमिनीला 12 दिवसांनी, कुणाच्या जमिनीला 15 दिवसांनी नवजीवनची गरज पडते आणि फोटो पाठवल्यानंतर ती बघून तुम्हाला सांगत असतो, आता 10 दिवसांनी सोडा, 12 दिवसांनी सोडा, बरोबर का ना बाबा?
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही मला आतापर्यंत 2 वेळा फोटो पाठवले.
हो, दोन वेळा पाठव.
हां, मग त्याच्यानंतरच आपण निर्णय घेतला की अशा अशा पद्धतीने आपल्याला सोडायचं.
वेळचे वेळ कॉन्टॅक्टमध्ये राहा,
हां, वेळच्या वेळी कॉन्टॅक्टमध्ये राहिला.
सल्ला दिला जाईल.
हां, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला मला न कॉन्टॅक्ट करता सुद्धा तुम्हाला रिझल्ट येणार, पण 60% रिझल्ट येईल, 50 ते 60%, 70%, 100% रिझल्ट येणारच नाही.
येणार देणार नाही.
का तर आम्ही बघतोय महाराष्ट्रामध्ये 95% शेतकऱ्यांचं वॉटर मॅनेजमेंट चुकतंय, हे लक्षात घ्या. आणखी एका शेतकरी बांधवांचा मी कॉल रेकॉर्डिंग करून घेतला, त्यांनीच मला सांगितलं, महाराज माझी लीक होती पाईपलाईन, म्हणजे शेजारची पाईपलाईन माझ्या बागेत गेली आणि ती लीक झाली होती, तर त्याच तेवढ्या 10-12 असं 2 वळीला पाणी पसरले म्हणले आडवं, तर फुल लोड झाली ती झाडं
बरोबर बरोबर आहे. पाणी अभावी जे कुठलीही वनस्पती पाणी असलं तरच जगू शकते ना, आणि ताकद येत असते.
लिकेज झाल्यामुळं. हां, ताकद पाण्यात ताकद येते. आणि मग त्यांनी मला सांगितलं की महाराज 2च वळीला फुल लोड झाले आणि त्याच्यानंतर मी पाणी वाढवलं, माझ्या लक्षात आलं की पाणी जास्त अजून पाहिजे आणि नंतर मी पाणी वाढवलं तर माझं बाग समाधानकारक आहे, ओके आहे. सांगायचा उद्देश काय की वॉटर मॅनेजमेंटकडे लक्ष द्या, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. आणि नवजीवन वापरल्यानंतर तुम्ही 8 दिवसाला फोटो पाठवून कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं आहे. ते यासाठी म्हणजे तुम्हाला पुढं अडचण येणार नाही आणि तुम्हाला त्याचा 100% त्याचा रिझल्ट तुम्हाला घेता येईल, 100% त्याच्यापासून तुम्हाला समाधान मिळवता येईल, त्या झाडाला, मातीला आणि वैयक्तिक तुम्हाला सुद्धा. म्हणून नवजीवन वापरल्यानंतर, संजीवनी वापरल्यानंतर संपर्कामध्ये राहणं आवश्यक आहे. आणि लक्षात काही अडचण असली तर स्क्रीनवर नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज टाकू नका. एवढे मेसेज येतात की मला फोन करून सांगितल्याशिवाय मला ते बघणं होत नाही. आणि तुम्हाला काय अडचण आली असली तर डायरेक्ट फोन करा. हर हर महादेव.